कशाला आला होता फोन?
आधार कार्डचा फोटो, पॅन कार्डचा फोटो.
मग गाडीवर बसल्यावर सांगतोय मग.
अरे तुझं हॉर्न चाललंय, मी म्हणलं तुला दिसत का? माझं बी काढायचंय मला काय.
जा घे जा जा. 10-10 वेळा जाऊन यायला लागणार आहे.
हा. हम्म?
आधार कार्ड आणि पॅन कार्ड वे नाही मला ध्यान केलं. बरं बरं. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज सकाळी सकाळी म्हणजे काल रात्रीपासून एवढी भयानक थंडी, आई शपथ, जिंदगीत पहिल्यांदाच मी का नाही जसं काय हिमालय त्या भागात असल्यामुळे अशी थंडी पडलेली. सकाळी तर काय उठू वाटत नव्हतं, तोंड तर असं आकसून घेतलंय, तडाखल्यावाणी तोंड झालंय. तुम्हाला काय सांगावं. आणि आता उन्हाचा पण चपाटला लागतोय, म्हणजे गार गरम गार गरम आणि गार पण वारं सुटलंय मित्रांनो. वातावरण बघा बघा इकडं असं झालंय बघा सगळं. कडक ऊन नाही पण कवळच ऊन आहे, पण उन्हाचा चपाटा बघा मावतर लय जोराचा लागतोय. आणि आमच्या ट्रॅक्टरला छत असल्यामुळं तर आम्हाला ऊनच जाणवत नाही बघा. आहे का फुल एस आहे ट्रॅक्टरला. इकडं बघा हे वातावरण, हे जम्बो पोचदार शाळा बघा, बोर्ड लावलाय बघा. आणि शाळा तिकडं आहे बघा, लाल कौलाची शाळा आहे बघा पाठीमागं बघा, त्या बिल्डिंगच्या पाठीमागं आहे. सगळ्यात एक नंबर शाळा. शाळा जशा सगळ्यात चांगल्या असतात मित्रांनो, पण इथं मोठमोठे लोक वगैरे त्यांच्या पोरं वगैरे इकडं शाळेला असतात. हे विटा कुंड रोड फुलेनगर, एक कॉर्नर दिसतोय फुलेनगर आहे बघा. गाडी वळत्या बघा, हे फुलेनगर या म्हसोबाच्या मंदिरापासून सगळं खाली फुलेनगर, आणि तिथून इकडं अलीकडं सगळा यो परिसर सगळा ज्योतिबा नगर आहे बघा. दोन नगर पडलं गेलं, पण खरं म्हटलं तर फुलेनगरच आहे. पहिलं एकच होतं, आता दोन नगर पडल्या तिकडं.
महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आम्ही बाळूमामाचं छोटंसं मंदिर केलेलं आहे आणि बाळूमामाचं छोटंसं मंदिर मित्रांनो, मी व्हिडिओ पाठवलं आहे. मला 7 नंबर पालखी ज्या टायमाला मी घेऊन आलो त्या टायमाला बघा इथं समाज मंदिर आहे, या मंदिरापाशी. तिथं मित्रांनो बाळूमामाचं पाषाण म्हणजे एक दगड तिथं पालखीपाशी पुजला जातो. तर मित्रांनो ते दगड पुजलेला जो तळमालक असतोय त्याला दिला जातो. तर मित्रांनो अक्षरशः मला माहीत नव्हतं आणि मी ते पाषाण बघा मला दिल्यानंतर मी घेऊन आलो आणि ज्या टायमाला आणलं त्या टायमाला त्यांनी सांगताना सांगितलं होतं, जिथं तुमची जागा आहे त्या जागेमध्ये Balumama ते पाषाण पूजा, रोजची रोज पाणी घाला, आमुष्याला नारळ फोडा. तर मित्रांनो अक्षरशः रोजची रोज पाणी घालतोय. आता हे दुसरा रविवार आहे मित्रांनो. तिथं आम्ही अक्षरशः तुम्हाला सांगतो महाप्रसाद करतोय. जर रविवारी जर अमावस्याला महाप्रसाद असतोय आपल्या. चला आपल्या यूट्यूबवर तुम्ही बघू शकताय मित्रांनो. खरं म्हटलं तर महाप्रसाद आपण बरेच व्हिडिओ पाठवलेत आणि मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडेल. आता तर का नाही मंदिर बाळूमामाची जशी कोप आहे, Balumama जसं पहिलं तळ कसं माळ रानातने ठोकत होतं आणि ते कोप तयार करत होते कोप, त्या पद्धतीचं आपण बघा मंदिर केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि खरं म्हणलं तर मित्रांनो एवढं खतरनाक झालंय. चला तुम्हाला आता ते मंदिरच धावतो, कारण का तुमच्यासाठी मित्रांनो मंदिर ते तुम्हाला धावतो कसलं भारी आहे. कुठंच जाऊ नका. ए का ते कार्ड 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 हो काही आपण बोर्ड तयार केला आहे मंदिराकडे जाय.
तर मित्रांनो, काही छोटंसं मंदिर आपण केलेलं आहे बाळूमामाचं. हे आपली जागा आहे. हो. हा मग बाळूमामाचा झेंडा वगैरे केलेला, लायटिंग. काल महाप्रसाद झाला, रविवार होता. आणि काही मंदिर आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो. आवडलं तर नक्की शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कारण काही छोटंसं बाळूमामाचं मंदिर हो का, जसं मामा कोप करून राहत होतं त्या पद्धतीचं आम्ही साधं सिंपल कोप केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला नक्कीच आवडेल. हो का, साईडला असं आम्ही केलेलं आहे. आतमध्ये एंट्री नाही, जो पुजारी आहे त्यालाच फक्त मित्रांनो एंट्री आहे. ही बघा बाळूमामाचं पाषाण दिलेलं मित्रांनो. त्याच्यावर आपण डिजिटल छापून वगैरे सगळं एवढं भारी केलं आहे मित्रांनो. साधे सिंपलच केलेलं आहे मित्रांनो का, फेटा वगैरे डोळं. आवडतं तर नक्की लाईक करा मित्रांनो. एवढे जण बघताय तुम्ही, लाईक करा महत्त्वाचं. मित्रांनो, ह्याच ठिकाणी आपल्याला मंदिर करायचं आहे. एक छोटंसं का होईना पण बाळूमामाचं मंदिर करायचं आहे. ते लवकरच आपलं मंदिर होणारच मित्रांनो.
जसं ताकदीच्या हिशोबानं मित्रांनो आपल्याला जेवढं होता येईल तेवढं आपण करतोय. पाठीमाग बघू शकता इटा आहेत, इटावर आम्ही पत्रा टाकलेला, एक आडोसा केलेला मामासनी. पण आरती वगैरे जायला लागली वाऱ्यानं, त्यामुळं आम्हाला शेड करावं लागलं. लाईटिंग वगैरे मस्त माझ्या मित्राने एवढं लाईटिंगचं हे सगळं बघा केलेलं आहे तिने. फ्लॅक्स मारलेला आहे साईडनं आणि आतनं सगळं कापड मारून डिझाईन केलेलं बघा. हे अशी डिझाईन केलेलं आहे बघा. तर मित्रांनो चला, तुम्ही मंदिर तर बघितलं आता. पाणी तो भरलाय का तात्या? तो भरलाय कोणी? ए पोरे इकडे.
ते हांडा आणि ती कशी म्हणजे 2 दिवस झाले, परवा दिवशी पाणी.
आता सुटलंय पाणी. हो का? हे आबाने आष्ट्यातनं बघा मामाच्या तळावचं एक कुत्रं दिलंय. आमच्यात कुत्रीच ठिकाण आहे ते. हो का? तिचं नाव राणी ठेवलंय बघा. हो का? हो का? हो का? हो का? राणी नाव आहे राणी. काय झालं हिला? पाणी नाही पाजायचं ग, पाणी तर ठेवाय नाही राणी.
अहो, सांडतंय ठेवलं की.
ये इकडं, धर. पी पाणी, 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 पी पाणी. तर आता मग तात्या त्या हांडान.
मित्रांनो, पाणी भरून ठेवायला लागते रोज, ताजं पाणी असतंय. मामाला रोज पाण्याने इथं स्वच्छ ही धुवून घ्यायला लागतंय. देवाला रोजची रोज पाणी घालायला लागते, त्यामुळे पाणी भरून ठेवायला गरजेचं आहे. पाणी आत्ता सुटलेलं आहे बघा. अशा टाईपमध्ये केलेलं आहे खूप मित्रांनो. चला, आपल्याला पुढं जायचं त्या तिथं पाण्याचा टँकर घेऊन गेला. बघा, ही समोर लग्न दिसते बिल्डिंगवर, तिथं जायचं आपल्याला. आला.
चालू आहे.
कोण आहे व्यक्ती?
इकडे उभं राहा.
अरे ते वर बघायला गेलो तर मंदिर म्हणलो, पाणी पण सुटलं. मंदिर दावलं जरा मित्रासने.
फोटो काढून पाठवतो.
हम चले. ए जितो, नमस्कार.
काय जेवायला काय हेल्पर.
त्याचा वैताग.
असं कोण म्हणलं रात्रीच भांडण तुझ्या बसनं घेऊन आलो रस्त्यावर मला घरात
हा. 6 नंबर शाळा. चला.
गोडा गोडा गोडा.
शंभो. चला.
माग बघत जाय की जरा. अरे पण सांगायचं कोणी? नुसतं बघायचं नसतं.
डायरेक्ट.
काय दाबदिशे तुम्ही अंदाज घेत जा रे, सांगत जा. किन्नर साईडला मला कळत नाही, उजव्या साईडला काय आहे आरसा. करायच्या माणसाचं जगून येणार नाही.
काय पतंग घ्यायचा.
इधर चावी.
डावर म्हटली.